सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Lok Sabha निवडणुकांचं बिगुल वाजल्यानंतर महाराष्ट्र स्वाभिमानचे तालुका अध्यक्ष संजू परब यांनी मनसेला धक्का दिलाय. सावंतवाडीतील मनसेच्या महिला कार्यकर्त्यांनी संजू परब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून स्वाभिमान पक्षात प्रवेश केला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संजू परब यांनी मनसेला धक्का दिला. संजू परब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सावंतवाडीतील मनसेच्या महिला कार्यकर्त्यांनी स्वाभिमान पक्षात प्रवेश केला. स्वाभिमानच्या प्राजक्ता मुद्राळे यांच्या नेतृत्वाखाली योगिता देसाई, सिल्विया रॉड्रिक्स, प्रणाली राऊत, मनसे शहराध्यक्षा आयरीन डिसा, अंजली दाभोलकर, शीतल राऊळ यांसह असंख्य महिलांनी स्वाभिमान पक्षात प्रवेश केला.
संजू परब यांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून आम्ही इथे महिला कार्यकारिणींचा प्रवेश करून घेतलेला आहे.
आज सावंतवाडी महिला आता निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि अशा या रणधुमाळीत आज सावंतवाडी महिला राणेसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, राणेसाहेबांच्या विचारांवर विश्वास ठेवून आज इथे प्रवेश करतात. आणि आता तुम्ही बघा, ह्या 40 दिवसात 45 दिवसात किती लोक प्रवेश करतील आणि 100% यावेळी अशा जर सामान्य कुटुंबातल्या महिला जर स्वाभिमानात प्रवेश करत असतील तर निलेश राणेंचा विजय हा निश्चित आहे. निलेश राणे निश्चितच विजयी होतील.